पण जिथे जिथे जाऊ तिथे तिथे सामान्य माणसाला परमेश्वराची ओढ लागावी यासाठी सतत कार्य करत राहायचं आहे, जेणेकरून त्यांचे विकार शांत होतील, वृत्ती बदलतील. दुष्ट प्रवृत्तींना आपण शासन करतो आहोतच, परंतु केवळ तेवढं पुरेसं नाही.
गुरुदेव, तुम्ही सांगा, या प्रांतामध्ये आपण काय केलं पाहिजे?
एका शिवलिंगाची स्थापना करूयात. इथल्या लोकांना श्री महादेवांची नियमित पूजा करायला सांगूयात. नियमितपणे श्री महादेवांना अभिषेक करायला सांगूयात. श्री महादेवांची आरती रोज होईल असं करूयात, जेणेकरून लोक इथे एकत्र येतील, त्यांची भक्ती वाढेल. आणि मग प्रत्येक पौर्णिमेला इथे भंडारा सुरू करूयात. चार सज्जन लोक एकत्र आले की दुष्ट वृत्तीला आपोआप आळा बसेल.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.